मी गोरख खंडागळे, सामाजिक कार्यकर्ता, कळंब. माझ्याकडं आज सकाळी लक्ष्मीनगरमधील, कळंब गावामधल्या लक्ष्मीनगरमधील लोखंडे, तानाजी लोखंडे, त्याची आई आणि मुलगा माझ्याकडे आले ग्रामपंचायतीत आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला डुकराचा प्रचंड त्रास होतो आहे, तर त्या बाबतीमध्ये तुम्ही काय करू शकता? तर मग म्हणलं ठीक आहे, प्रत्यक्षदर्शी पुरावा म्हणून आपल्याला ते बघितलं पाहिजे. मग पोलीस स्टेशनला गेलो आम्ही, पोलीस स्टेशनला तिथं कंप्लेंट दिली आणि हे इथलं स्पॉट बघायला आम्ही आलो. तर आम्हाला असं निदर्शनाला आलं की या ठिकाणी टॉयलेट आहेत, शासकीय संडास आहेत 5-6, आणि त्याच्यामध्ये इतकी घाण आहे की तिथं उभं राहायला सुद्धा जागा नाही. आणि शेजारीच माने नावाच्या इस्माचं डुकरांचं हे आहे, घर आहे, डुकरांचं घर आहे. आता त्यामध्ये काही डुकरं नाहीत, ते डुकरं बाहेर सोडलेली आहेत त्यांनी आणि त्या डुकराचं घाण सगळी त्या टॉयलेटच्या समोर तयार झालेली आहे आणि त्याची प्रचंड अशी दुर्गंधी सुटलेली आहे. मग शासनाचा एवढा पैसा जर व्यर्थ जात असेल आणि लोकांची गैरसोय होत असेल, त्यांना बसायला टॉयलेट नसेल, तर मग पुढारी काय करतात कळंब गावामधले? त्यांचं काय काम आहे? त्यांनी काय केलं? सामाजिक कार्यकर्ता म्हणून आम्ही यायचं आणि मतं तर तुम्ही घेता, मग त्या मताच्या बदल्यामध्ये तुम्ही काय कामं करता? लोकांची सोय करा, टॉयलेटची सोय करा, डुकराचा बंदोबस्त करा. अरे डुकरं सगळ्या गावात फिरतेत, लक्ष्मीनगरमध्ये सगळी डुकरंच आहेत, मोठी मोठी डुकरं आहेत, अगदी कमरेएवढी डुकरं आहेत. डुकरांची पिल्लं, गाढवं. स्मशानभूमीमध्ये गेलो होतो आता, स्मशानभूमीमध्ये काय अवस्था आहे? स्मशानभूमीमध्ये डुकरांचं आणि गाढवाचं साम्राज्य आहे. त्याला गेट नाही, स्वच्छतेचा अभाव आहे. ते एका बाजूचं फाळकंच काढून नेले, त्या जिथं आपण दहन करतो त्याच्या एका बाजूचं फाळकं काढून नेलं. अरे काय चाललंय काय गावामध्ये? आपली जबाबदारी काय? नागरिक म्हणून आपली जबाबदारी काय? मग आता इथं काय नागरिक जमलेले आहेत, तुम्ही इथं राहता, तुम्हाला नाही कळत किंवा इथं कोण करतंय, काय जबाबदार आहे, कोणाचं इथं कोणाला सांगितलं पाहिजे? त्या पुढाऱ्यांना तुम्ही का सांगत नाही इथली प्रचंड स्वरूपाची गैरसोय? तुम्हाला नाही राहायचं इथं स्मशानभूमीमध्ये, तर आपल्या सगळ्याला यायचं आहे एक दिवस. मग त्या स्मशानभूमीची अवस्था काय आहे? डुकरं गाढवं त्या स्मशानभूमीमध्ये काय लावलंय काय?
हे जे काय पाठीमागची
काय अवस्था आहे? मग कशासाठी? हा, मग आम्हाला कारवाई करायला भाग पाडू नका, तुमच्यावर कारवाई तर होणारच आहे. जर तुम्ही तुमच्या डुकरांचा गाढवांचा वेळीच बंदोबस्त केला नाही तर निश्चितपणे आम्हाला आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागेल आणि मग ते तुम्हाला सहन होणार नाही. पुढाऱ्यांना मी आव्हान करतो आजच्या दिवशी की उभं राहता इलेक्शनला, मग करा ना लोकांची कामं. एकदा मतं दिली की 5 वर्ष तुम्ही बघतच नाही इकडं गावाकडं, मग तुमची नैतिक जबाबदारी काय आहे? हं? करा, घ्या मतं घ्या, निवडून या, सरपंच व्हा, सदस्य व्हा, लोकप्रिय व्हा, क्रेडिट घ्या, पण लोकांची कामं करा. आम्हाला नाही आता हे वय आहे का आमचं लोकांच्या समोर यायचं, लोकांना कामं सांगायची? हां, पण नाही, पुढारी इकडं जाणीवपूर्वक दुर्लक्ष दुर्लक्ष करतात असा माझा ठाम समज झालेला आहे. आणि मी सांगतो, आज जर नाही त्यांनी त्याची दखल घेतली गेली तर ह्याच्या पुढचं आंदोलन प्रखर स्वरूपाचं करण्यात येईल. पोलीस स्टेशनला या बाबतीत मी इंटिमेशन दिलेलं आहे की लवकर कारवाई करा, बगेची भूमिका घेऊ नका, नाहीतर मग आमचं आंदोलन उग्र असतं हे त्यांनाही माहीत आहे. तर मी इथं जमलेल्या बंधूंना विनंती करतो, त्याच्यामध्ये डुकराचे मालक आहेत, गाढवाचे मालक आहेत, त्यांनाही विनंती करतो मी हात जोडून की त्या डुकरांचा गाढवाचा गावाच्या बाहेर कुठेतरी बंदोबस्त करा, कुठेही करा, जागा घ्या विकत, पैसे आहेत तुमच्याकडे भरपूर. या पुढाऱ्यांचं बंद करा, त्यांना पार्ट्या द्यायचं, दारू द्यायचं, मटणं द्यायचं बंद करा. नावं घेत नाही मी कोणाची, नाव घेऊन मला नाही कोणाला मोठं करायचं. हां, काय पुढारी येते, काय करते पुढारी इथे येऊन? हां, पुढारी पाठीशी घालते तुम्हाला. नाही, पुढाऱ्यांच्यावर अवलंबून राहू नका. तुम्ही गावात आलाय, गावात आलाय, व्यवस्थित राहा. तुम्हाला आम्ही काय हाकलून देत नाही बाहेर, पण काळजी घ्या. तुमची जनावरं भीक नको आम्हाला, कुत्रं तरी आवरा तुमचं. उपकार करत नाही तुम्ही आमच्यावर, तुमच्या फायद्यासाठी तुम्ही करताय. आम्ही म्हणत नाही तुम्हाला गाया पाळा, जर्शी पाळा, म्हशी पाळा, डुकरं सोडा, तुम्हाला त्यातनं फायदा होतोय मान्य आहे, पण त्याचा बंदोबस्त करा. नाही जर बंदोबस्त लवकर झाला तर याच्यानंतर तुम्हाला जे ज्या ह्याला सामोरं जावं लागेल ते प्रखर स्वरूपाचं असेल. एवढं मी माझं मनोगत व्यक्त करतो आणि माझं मनोगत संपवतो.